या ठिकाणी तुम्हाला एक न्यूज दिसतेय आणि त्या न्यूजमध्ये I P एलचं ऑक्शन त्या ठिकाणी दिसते. आता I P एलचं ऑक्शन जे आहे तर त्याच्या बाबतीमध्ये पुरुषांच्या बाबतीमध्ये तर तुम्हाला सगळ्या गोष्टी पाठच झालेल्या असतील आता, बरोबर. पण आता महिलांची, त्याच्या आधी महिलांची W P L G आहे तर त्याचा आता सीझन टू त्या ठिकाणी चालू होतोय आणि त्या सीझन डब्ल्यू पी एलच्या सीझन टू मध्ये लिलावामध्ये दोन कोटीची बोली हिला लागलेली आहे. kashvi_gautam, गुजरात जायंट्सनं आपल्या संघामध्ये kashvi_gautamला समाविष्ट केलेलं आहे. kashvi_gautam वरती प्रश्न येऊ शकतो हे लक्षात ठेवा. का प्रश्न येऊ शकतो? तर महत्वाची गोष्ट म्हणजे kashvi_gautam ही तशी काय म्हणतात त्याला इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये खेळणारी खेळाडू नाही, अंडर नाईन्टीन मध्ये तिने खेळलेली होती. फक्त वीस वर्षाची आहे kashvi_gautam. आणि काय झालेलं होतं, चंदीगड कडून, चंदीगडच्या टीम कडून ती रिप्रेझेंट करते आणि चंदीगड वर्सेस अरुणाचल प्रदेश असा एक सामना होता आणि या सामन्यामध्ये तिनं दहा विकेट्स त्या ठिकाणी घेतल्या आणि दहा विकेट्स त्या ठिकाणी घेतल्यामुळं जेव्हा W P L season two चा लिलाव चालू झाला तेव्हा सर्व भारतीयांमध्ये सर्वात जास्त दोन कोटीची बोली ही त्या kashvi_gautamला त्या ठिकाणी लागली आणि गुजरात जायंट्सनं तिला आपल्या संघामध्ये समाविष्ट करून घेतलं. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. एक तर महिला प्रीमियर लीगमध्ये किंवा वुमन प्रीमियर लीगमध्ये सर्वाधिक बोली खालीलपैकी कोणत्या महिला क्रिकेट खेळाडूला लागली असं विचारलं जाऊ शकेल. आता पॅरलली लक्षात ठेवा, अजून annabel_sutherland नावाची ऑस्ट्रेलियाची एक क्रिकेटपटू आहे, दिल्ली कॅपिटल्सनं तिला आपल्या संघात समाविष्ट करून घेतलेलं आहे, तिला पण दोन कोटीची बोली लागलेली आहे. सो दोन कोटीच्या बोलीवरती इथं दोन women_cricket player आहेत. ठीक, आंतरराष्ट्रीय जर विचारलं तर annabel_sutherland असेल, भारताची सर्वात जास्त विचारलं तर kashvi_gautam असेल. ओव्हरऑल दोघींना पण दोन कोटीची बोली आहे. त्यानंतर भारताच्या बाबतीत वृंदा दिनेश जी आहे, युपी वॉरियर्सनं एक पॉईंट तीस कोटी इतकी बोली लावून आपल्या संघामध्ये समाविष्ट केलेलं आहे. बाकी तर आहेतच म्हणजे ठीक, फॉर एक्झाम्पल शबनीम इस्माईलला दक्षिण आफ्रिकेची जी आहे तर तिला एक कोटी वीस लाख बोली लावून मुंबई इंडियन्सनं आपल्या संघात समाविष्ट केलेलं आहे. पण kashvi_gautam आणि annabel_sutherland या दोन ज्या महिला क्रिकेटपटू आहेत तर त्या लक्षात ठेवा. खास करून मला दाट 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 शक्यता वाटते की kashvi_gautam वरती प्रश्न विचारला जाऊ शकेल.